गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. सकाळचे झालेत 4:30 आणि आपण निघलोय. काल संध्याकाळी आपण दवाखान्यात गेलो होतो आमच्या बाळाला घेऊन. त्याला उलटे वगैरे होते, तर रात्री तो उठला होता 1:30 वाजता. तर त्याच्यामुळं मला जाग आली, परत मी झोपलो, परत अलाराम बंद केला, परत झोपलो. नाहीतर मी 1:30ला उठलो, 2:30ला उठलो, पण नंतर मग 4:30, 4ला उठलो. उठून पटकन आवरून 4:30पर्यंत निघालोय. तर आता आपण गॅस भरला, 100 रुपयाचा गॅस भरलाय. तर मग कालचा आपल्याला गॅस लागलाय 560 रुपयाचा, 557 रुपयाचा. 557 रुपयाच्या गॅसमध्ये 2200 रुपयाचं काम झालं आपलं काल. तर ठीक आहे, आज बघूया. आता आज थोडंसं कसं आहे, काल या टायमिंगला आपली एक राईड सुरू होती, तर आज तर नाही. आज रिझर्वेशन ट्रिप पण नव्हत्या, होत्या त्या पण एक 10 किलोमीटरपासून होती, सो मी घेतली नाही. आज डायरेक्ट काम करायचंय फक्त. आज आता इथनं कंटिन्यू राईड भेटल्या पाहिजे. कंटिन्यू राईड भेटल्या की काम करायला मजा येते. तर ठीक आहे, बघूया आपली सुरुवात कोण करते. पिंपळे सौदागरपासून ओलाची राईड पडली होती आपल्याला स्टेशनची, बॅक गेटला. तर आपण गेलो होतो. कस्टमर काय फोन उचलत नव्हता. 5 मिनिटं होऊन गेले, 7-8 मिनिटं झाले. शेवटी मी राईड कॅन्सल केली आणि तेवढ्यात कस्टमर दारात आले. तर त्यांना म्हटलं, चला तुम्हाला सोडतो, काय अमाऊंट दाखवली तेवढी द्या. 194 दाखवले आपल्याला आणि 22 रुपये आपल्याला कॅन्सलेशनचे मिळाले. तर 217 रुपयाची राईड झाली पहिली, पिंपळे सौदागर ते बॅक गेट रेल्वे स्टेशनचं. तर इथं थांबलोय आता. इथनं बघूया ट्रेन आहेत का. ट्रेन तर आहेत, तर बघूया कुठली राईड पडते आपल्याला. उबेरकडनं आपण राईड घेतली आहे. रेट कमी दाखवलाय, 160 का 170 दाखवला पिंपळे गुरवचा 12 किलोमीटरची. पण घ्यायचं कारण असं आहे की मी 6:30 वाजता हिंजवडी म्हणजे वाकडचा ब्रिज उतरल्यापासून तिथनं रिझर्वेशन घेतली आहे 6 वाजून 35 मिनिटाला 317 का 319 रुपयाची स्टेशनचीच. मग त्यासाठी मला तिकडं जाणं गरजेचं होतं. सो आपण आता कस्टमर आले होते, त्यांना त्यांच्या लोकांना घ्यायला गेले स्टेशनला, येतील. आपल्याला जास्त आत जायची पण गरज नाही, ते स्वतः येतो म्हणले बाहेर, त्यामुळं मग वेट केलं तरी हरकत नाही. आणि ठीक आहे, 150 रुपये किंवा 160 रुपये या ट्रिपचे भेटतील, जास्त भेटणार नाही. पण तरी पण मी घेतली आहे, कारण तिकडनं 350, 300 रुपये तरी भेटेल त्या राईडचे आपल्याला स्टेशनसाठीचे. म्हणजे ही आणि ती ट्रिप मिळून ॲव्हरेज होऊन जाईल आपली. तर वेट करूया कस्टमरसाठी आणि बघूया किती वेळ लागतोय. पिंपळे सौदागरला काशीद पार्कला कस्टमरला सोडलं आणि तिथनं आपण बाहेर पडलो आणि राईट मारून निघत होतो. तर आपल्याला 2.5 किलोमीटर पिकअप आणि 4 किलोमीटर ड्रॉप दिसला वाकड ब्रिजच्या इथंच, आणि आपल्याला पण जायचं होतं ब्रिजच्या पलीकडेच. तर मोकळं जाण्यापेक्षा ट्रिप घेतली. 92 रुपये दाखवले होते, 100 रुपये कस्टमरचं बिल झाले, 87.46 आपल्याला दिलेत, समजा 88 रुपये दिलेत. आणि आधीच्या राईडचे 160 रुपये दिलेत. तर 160, 70, 80, 90, 100, 110, 100, 210, 220, 230, 240, 240 रुपये समजा या ट्रिपचे भेटले आपल्याला वाकडपर्यंत, दोन्ही एकत्र केले तर. आणि आता इथनं आपण कस्टमरच्या लोकेशनला निघालोय आणि बघूया किती वेळ लागतोय. रिझर्वेशन ट्रिप झाली आपली. आपण वाकडपासनं कस्टमरला सोडलं, पण ते टाइमच नाही भेटला व्हिडिओ काढायला. तिथनं लगेच जिथं उभं होतो तिथनंच आपल्याला राईड भेटली स्टेशन इथली वाकडची कसपेटे वस्ती. तर ऑनलाईन पेमेंट होतं कस्टमरचं 180 वगैरे काहीतरी. आणि आता परत 192 रुपयाची आपल्याला स्टेशनचीच भेटली आहे. 1.5 किलोमीटर कस्टमर लांब आहे. तर निघालोय आपण कस्टमरच्या लोकेशनला. वेळ नाही घालवता पटकन घेऊ. अर्ध्या अर्ध्या तासामध्ये राईड कंप्लीट होतील, हरकत नाही. थोडी अमाऊंट 10 रुपये 12 रुपये प्रमाणे भेटतीये, 10 11 11 12 11 12, पण टाइम नाही जाते. तर आणि ओलाचं रिचार्ज पण संपले, मी काय मारलं नाही, कारण उबेर जर राईड देते कंटिन्यू व्यवस्थित. तर बॅक टू बॅक राईड करतोय आपण स्टेशनच्या. आता स्टेशनपासून हिंजवडी आली होती आपल्याला, पण माझ्या लक्षात नाही आलं की आज सॅटरडे. मी म्हणतो एवढं मोकळं का लागते? तेव्हा कस्टमर बोलणं झालं की ते म्हणले मला एवढा कधीच टाइम लागला नाही, जास्त टाइम लागतो ते म्हणले. तेव्हा त्यांनी बघितलं की सॅटरडे, मग माझ्या लक्षात आलं. शनिवार शुक्रवार समजूनच मी काम करतोय. माझा विकली ऑफ असतो, आज विसरून गेलो. तर कामाच्या याच्यात असंच असतं बघा, सुट्टी घ्यायची पण लक्षात नाही. तर 1111 झालं होतं आपलं अर्निंग स्टेशनपर्यंत. तिकडनं आता हे कस्टमरचं 287 होतं, कस्टमरने 300 रुपये गेलेत. तर 1411 रुपयाचं आपलं अर्निंग झाले. हिंजवडीपासनं आपल्याला विमाननगर दाखवलं. तर मला वाटलं विमाननगरची जे ती निघाली एअरपोर्टची. तर आलो इथं आपण आता एअरपोर्टला, कस्टमरला सोडले. 349 रुपये बिल झाले रॅपिडो. याच्या आधीची रॅपिडो 300 आणि 1111 आपलं उबेर, हा उबेर आणि ओला मिळून आणि एक प्रायव्हेट. तर टोटल काम झालंय आपलं 1760 रुपयाचं. आणि टाइम झालाय 9 वाजून 54 मिनिटं, 10 वाजले समजा, आणि गाडी चालली 141. तर 12-13 रुपयाप्रमाणे आपण रेट घेतोय. तर 30 ते 40 कॅब दिसतं ते, तर फ्लाईट आहे का नाही मी एकदा बघतो, कारण आज सॅटर्डे म्हणल्यावर माझं लक्षच नाही अजिबात. आपण बॅक टू बॅक स्टेशनच्या राईड करतोय आणि 1760 रुपयाचं आपलं काम झालेलं आहे.
तर काम पण व्यवस्थित झाले. तर थोडंसं थांबू, कारण भूक लागली आणि डोकं दुखायला लागले, कारण नाश्ताच नाहीये. 3 वाजेपासून मी उठलोय. तर इथं नाश्ता करू आता पुढं आणि बघूया. आधी कॅब हे बघतो, फ्लाईट बघतो, फ्लाईट किती आहेत आणि नंतर मग पुढं जातो. लक बघा एवढं चांगलं की 4 फ्लाईट आहेत आणि कॅबच नव्हत्या, 40च कॅब होत्या. आणि 1.2चा सर्ज भेटतोय आपल्याला, 435 रुपये काहीतरी दाखवले हिंजवडी फेज 1चे. आता कटिंग किती झाले तरी 300 350 तर आपल्याला भेटतील माझ्या हिशोबाने. तर कस्टमरला कॉल केलाय, आज येतोय बोललेत, ठीक आहे बघू, एक तास तर लागेल कसं पण. मग तिकडनं आपल्या घराकडची राईड भेटून जाईल. ऑलरेडी 1760 आज पण आपलं टार्गेट पूर्ण होते आणि वेळात टार्गेट पूर्ण होते. तर ठीक आहे, निघूया आपण आता कस्टमरच्या पिकअप पॉईंट. रॅपिडोकडनं जी राईड होती आपल्याला ती एअरपोर्टची होती आणि नंतर जी फ्लाईट बघितली आपण ते नेमकं 4 फ्लाईट होत्या आणि कॅब नव्हत्या. तर सर्ज भेटला 1.2चा आणि सिम्बोसिस जिथं आपण आधीची राईड आणली होती स्टेशनपासनं तिथंच ही राईड होती. सिम्बोसिस इंटरनॅशनल स्कूल काहीतरी, कॉलेज काहीतरी. तर कस्टमरचं बिल झालंय 660 रुपये बघा, आणि 411 रुपये आपल्याला दिलेत. आपल्याला पण व्यवस्थित पैसे दिलेत. 25 किलोमीटरचे 411 रुपये दिलेत 25 किलोमीटरचे आपल्याला, आणि कस्टमरकडनं 660 रुपये घेतलेत. तर ठीक आहे, अशा प्रकारे 2176 रुपयाचं काम आपलं झालंय. टाइम झालाय 11, गाडी चालली 168.5 आणि 4 काड्या CNG आहे. गाडी चांगला ॲव्हरेज देते माझी एवढ्यामध्ये. तर 550 रुपयाचा गॅस, त्याच्यावरती गॅस बसणार नाही. तर 550 रुपयाच्या गॅसमध्ये आज आपण 2150 2176 रुपयाचं काम केले. आता इथनं मला जरा घरी जायचे, घरचे जरा बाहेर गेलेत, तर बाळ घरीचे. तर बघूया जाताना इन रोड आपल्याला जर भेटली एखादी ट्रिप तर आपण करूया, नाही तर आपण निघतोय. तर अशा प्रकारे 7 तासामध्येच आज आपलं टार्गेट पूर्ण झाले. तर बघा तुम्ही, सॅटरडे असून पण इतर दिवशी माझा सॅटरडे हा वीकली ऑफ असतो, पण आज माझ्या लक्षातच आला नाही की सॅटरडे आहे म्हणून. सो बॅक टू बॅक स्टेशनच्या राईड भेटत गेल्या आणि नाश्ता सुद्धा केला नाही आज. आज लिटरली आहे ना डोकं दुखायला लागले, कारण काय खाल्लेलंच नाहीये आपण. तर बघू आता डायरेक्ट घरी गेल्यावरच खाईल, नाही तर मध्ये काय भेटलं तर घेईल, नाही तर मग डायरेक्ट घरी. 2-3 खजूर होते माझ्याकडं गाडीमध्ये, डबा असतो एक छोटा, त्याच्यामध्ये ओले खजूर असतात आडी अडचणीला, आणि एक बिस्किट पण आहे, पण बिस्किट नको खायला, भूकमोड होईल आता. सो बिस्किट नाही खाते. आणि मिंट एक असतं, तुम्हाला दाखवतो बघा, कारण हे मी गाडीमध्ये नेहमी ठेवतो, टिकटॅक मिंट. यांनी झोप समजा येत असेल तर मी एक पिल त्याची एक गोळी खातो, तर झोप येत नाही. तर ठीक आहे, भेटूया आता आपण डायरेक्ट उद्या. आपण निघालो होतो घरच्या साईडला, पण जाता जाता मी उबेरला गोटू दिला टाकून, म्हणलं पडली पडली घरा साईडला तर बघूया. तर जाता जाता 800 मीटर मला दाखवलं, लांबे कस्टमर, कासरवाडी, 14 किलोमीटरचे 208 रुपये दाखवले. आता इथं 190, 180, 200 किती भेटू शकतात, पकडून चला 190 रुपये. तर 14 किलोमीटरचे 190, कासरवाडी, तिथून आपलं घर काय 5-6 किलोमीटरच आहे. म्हणजे बघा इन रूट आता हे 200, 2100, 2200, 2300, 2350 रुपयाचं अर्निंग आपलं होतंय. तर ठीक आहे, करतो कस्टमरला पिकअप आणि ड्रॉप झाल्यानंतर एक अपडेट देतो. सोडलं इथं आपण कस्टमरला. आता यात उबेरनी लोकेशनची गडबड केली होती आणि पूर्ण ब्रिज फिरून दाखवलं. 4 ते 5 किलोमीटर कस्टमरचं बिल, म्हणजे किलोमीटर जास्त दाखवलं. 14 किलोमीटरच, ॲक्च्युअल ते 9च किलोमीटर होतं. <clears throat> तर 211 रुपये बिल झाले. 2350 रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे आज 11:30 वाजता. 4:30ला निघलो समजा आपण घरातनं. 7 तासामध्ये 2350 रुपयाचं earning, back to back ride non stop. Uber, Ola, private, Rapido सगळं केलंय आपण आज. ठीक आहे, हरकत नाही. आता इथनं गॅस भरू आणि एक 15-20 मिनिटामध्ये, पकडून चला अर्धा तास, 12 वाजेपर्यंत मी घरी पोचतोय. हा, पोचायला पाहिजे. 12, हार्डली 12:15 होतील, त्याच्यावरती नाही होणार, गॅस भरायला टाइम लागला तर. तर ठीक आहे, भेटूया डायरेक्ट उद्या.